राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर बारामती लोकसभा मतदारसंघाचं सर्व गणितच बदललंय. मागील अनेक वर्षांपासून पवार कुटुंबातला एकच उमेदवार लोकसभेच्या रिंगणात असायचा. आता मात्र पवार घरातूनच दोन उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात सध्या हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतोय. त्यात आता पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतरे यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्धार केल्यामुळे बारामतीतलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. तर दुसरीकडे इंदापूरमधून विधानसभेचा शब्द घेतल्याशिवाय लोकसभेचं काम करणार नाही असा पवित्रा माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांनी घेतल्याचंही पाहायला मिळालं. त्यामुळे महायुतीत राहूनही चहू बाजूंनी अजित पवारांची अडचणच झाल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. एकीकडे शिवतरे माघार घेणार नसल्याचं चित्र आहे, तर दुसरीकडे हर्षवर्धन पाटलांना मात्र समज देण्याचं काम devendra fadnavis यांनी केल्याची चर्चा आहे. बारामतीमधील हा वाद मिटवण्यासाठी काल रात्री उशिरापर्यंत उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सागर बंगल्यावरती खलबतं रंगल्याचंही पाहायला मिळालं. या बैठकीदरम्यान devendra fadnavis यांनी पुढील आठवड्यात इंदापूरमध्ये मेळाव्याचं आयोजन करण्याच्या सूचना दिल्या आहे. या मेळाव्यामध्ये हर्षवर्धन पाटील, devendra fadnavis आणि अजित पवार एकत्रितरित्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे आणि या निमित्तानं कार्यकर्त्यांमधला संभ्रम दूर करण्याचाही प्रयत्न करणार असल्याचं बोललं जात आहे. आपल्याला आठवत असेल तर काही दिवसांपूर्वीच हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे यांनी अजित पवारांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला असल्याची टीका केली होती. आमचं काम तुम्ही करणार असाल तरच आम्ही तुमचं काम करू असा थेट इशाराच त्यांनी अजित पवारांना दिला होता. त्यामुळे हर्षवर्धन पाटील विरुद्ध अजित पवार हा वाद मागील काही दिवसांपासून चर्चेला जात होता. आता मात्र आगामी लोकसभा निवडणुकीला असं वातावरण अजित पवारांसाठी घातक ठरू शकतं आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीसांना यात हस्तक्षेप करावा लागला. विधानसभेबाबतचा शब्द देण्याबाबत आडलेल्या हर्षवर्धन पाटलांना विधानसभेसंदर्भात निर्णय वेळ आल्यावर घेऊ, आता लोकसभेच्या उमेदवाराचा प्रचार करा असे थेट आदेशच हर्षवर्धन पाटलांना दिलेत. तसंच हर्षवर्धन पाटील यांच्यावर बारामतीसह पश्चिम महाराष्ट्रातील लोकसभेच्या प्रचाराची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे पुढील कालावधीमध्ये हर्षवर्धन पाटील हे बारामती लोकसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचा प्रचार करतानाही दिसणार आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून हर्षवर्धन पाटलांना देण्यात येणाऱ्या धमक्यांबाबत योग्य ती कारवाई देखील आपण करू असं आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी हर्षवर्धन पाटील यांना दिल्याचं बोललं जात आहे. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या बैठकीनंतर devendra fadnavis यांनी अजित पवार यांच्याशी फोनवरून चर्चा केल्याची सुद्धा माहिती समोर येते. थेट फडणवीसांनी समज दिल्यानंतर आता तरी हर्षवर्धन पाटील अजित पवारांचं काम इंदापुरात करतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.